नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश प्राप्त झाल्यानंतर आता सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपदाची उत्सुकता लागली आहे. यासाठी सोलापूर जिल्ह्यातून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचं नाव आघाडीवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सध्याचं जिल्ह्याचं राजकीय समीकरण पाहता कल्याणशेट्टी यांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते अशा चर्चा आहेत. अक्कलकोट विधानसभेचा इतिहास पाहता सलग दुसऱ्यांदा आमदारपद मिळवत कल्याणशेट्टी यांनी विक्रमी मतांनी निवडून येत इतिहास घडवलाय. उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या अतिशय जवळचं नाव म्हणून कल्याणशेट्टी यांचं नाव आता पुढे येत आहे. केंद्रात आणि राज्यात सध्या भाजपाची सत्ता आहे. अक्कलकोटलाही भाजपाचाच आमदार निवडून आलाय. त्यामुळे आता मतदारसंघाच्या विकासाचा मार्ग देखील मोकळा झालाय. त्यामुळे आता लवकरच होणाऱ्या नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये आमदार कल्याणशेट्टी यांची मंत्रिपदी वर्णी लागते काय, त्यांना मंत्रिपद मिळणार काय, याबाबत अनेक चर्चांना आता अक्कलकोटसह जिल्ह्यातून अनेक चर्चा ऐकायला मिळत आहेत.